नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या किचन मध्ये. तर मी आज बनवणार आहे पराठे. तर पराठे मी बनवणार आहे मेथीच्या भाजीचे. आपल्या घरात मेथीची भाजी समजा लहान मुले वगैरे खात नसतील तर हे पराठे करून पराठे केल्यानंतर आपल्या मुले पण व्यवस्थित खातील, पोटभर जेवण करतील आणि हे पराठे एकदम टेस्टी होणार आहेत. तर आपण त्यासाठी मेथी चिरून घेतलेली आहे, दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मी बारीक करून घेतलेली आहे. ही मेथी का चिरून घेतलेली आहे, दोन पाण्याने स्वच्छ पण धुतलेली आहे. आता मी त्यासाठी मिरच्या, खोबरं आणि लसूण आता मी त्यात टाकणार आहे, जिरं, थोडीशी हळद आणि आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. मी अर्धी वाटी अशी पाणी टाकून घेतलेलं आहे या वाटणात. या वाटणात आपली अर्धी वाटी पाणी टाकल्यानंतर ना आपलं वाटण एकदम बारीक आणि चांगलं वाटून वाटणार आहे, त्यामुळे आपण त्यात पाणी टाकलेलं आहे. हे बघू शकता आपलं वाटण तयार आहे आणि वाटण आपल्याला असं बारीक वाटून घ्यायचं आहे. मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे वाटण तयार केलेलं आपण हे वाटण यात टाकून घेऊया. अगोदर आपण वाटणात मीठ टाकलेलं नाहीये, आपण वाटणात मीठ टाकलं तर आपल्याला कळणार नाही मीठ किती लागेल, त्यामुळे आताच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं. हे मेथी पण यात टाकून घ्यायचे, स्वच्छ आपण कोरडी करून घेतले दोन पाण्याने धुवून. आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ साधारणपणे दोन चमचे असे मीठ घालायचे आहेत. आपल्या पराठ्यामुळे आपलं मीठ म्हणजे व्यवस्थित लागणार आहे. आपण चपात्या टाकतो त्याप्रमाणे टाकलं तर आपले हे पराठे जे आहेत ना ते थोडेसे चवीला विचित्र लागतात, त्यामुळे मीठ आपल्याला या चवीनुसार पेक्षा जास्त टाकायचं आहे. तर आता हे आपण एकत्र मिक्स करून घेऊया. हे सगळं आपल्या पिठात एकजीव करून घेऊया आणि लागल तसं पाणी आपण त्यात ऍड करून घेऊया. असं बारीक चुरायचंय आपल्याला यात अजून मेथी आपली पाणी टाकायची गडबड करायची नाही आपल्याला. आपण अगदी चांगलं पीठ या गव्हाच्या पिठात चांगलं मळून घेऊया, म्हणजे आपले पराठे पण अगदी टेस्टी लागतात आणि ही मेथी जी आहे ना त्याची चांगली बारीक पण होईल, त्यामुळे आपल्याला चांगला जोर देऊन याला चुरून घ्यायचं आहे. आता आपण त्यात थोडं थोडं करून पाणी टाकून घेऊया. आपण वाटण वाटलं होतं त्या मिक्सरच्या भांड्यात आपण पाणी सगळं टाकून घेऊया आणि थोडं थोडं करून यात मिक्स करून घेऊया. लागल तसं आपल्याला हे पाणी ऍड करायचं आहे या मिक्सर मधलं, का तर यात आपली थोडा थोडीसे वाटण राहिले होते त्यामुळे मी त्यात पाणी टाकून घेतलं आहे, का तर आपल्याला चव येईल त्यामुळे असं आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे घट्ट मळून घ्यायचं आहे चांगलं. हे बघू शकता आपलं एकदम मऊ असं पीठ मळून तयार झालेलं आहे. आपण ह्याला दोन मिनिटं असं झाकून ठेवून घेऊया, म्हणजे आपलं पीठ चांगलं मऊ होईल. दोन मिनिटांसाठी आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे, तर दोन मिनिटं आपण झाकण लावून ठेवूया.
तर मित्रांनो आपले दोन मिनिटं तयार दोन मिनिटं झालेले आहेत. आता आपण हा पराठा तयार करून घेऊया. हा पराठा आपल्याला जाड असा बनवायचा नाहीये, थोडासा पातळ आणि थोडासा जाड म्हणजे असं मध्यम सरीचा आपल्याला हा पराठा बनवायचा आहे. त्यासाठी बघू शकता मी इथे एवढा असा गोळा घेतलेला आहे. आपण लाटून घेऊया आता. त्याचा आपण लाटून घेऊया. चिरा पडला तरी काय नाही करायचं, आपल्याला लाटून घ्यायचा आहे पराठा, आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा. आणि नंतर न आपल्याला असा गोल एक भांडा घ्यायचा आहे आणि त्यांनी आपण गोल असा शेप देऊन याला कट करून घ्यायचा आहे. छान आणि टेस्टी चवदार असं रुचकर लागणार आहेत आपल्याला हे पराठे. लहान मुले पण आपले खाऊ शकतात. लहान मुलांना कमी तिखट असं घालून आपण बनवू शकतो. तर बघू शकता माझा हा पराठा तयार झालेला आहे. आता आपण याला गोल राऊंड मध्ये कापून घेऊया. गोल कापून घेतल्यामुळे आपला पराठा दिसायला पण सुंदर असा दिसेल. तर बघू शकता आपण गोल अँगल मध्ये कापून घेतलेला आहे याला. आता आपण भाजून घेऊया. मस्त असा पराठा तयार झालेला आहे आपला. आणि आपण चांगलं खरपूस भाजून घेऊया. तुमच्याकडे तीळ वगैरे असली तर टाका, तिळाने एकदम भारी टेस्ट येणार आहे. आपण याला चांगलं मंद आचेवर भाजून घेऊया. आपल्या लहान मुलांच्या पोटात पालेभाज्या जाणे आवश्यक आहे. असे पण आपण भाज्या वगैरे केल्यानंतर खात नाही, त्यामुळे असे पराठे वगैरे तुम्ही घरी करत जा. त्यामुळे आपले लहान मुले मुले भाजीपाले वगैरे खातील. त्याप्रमा भाज्या आपल्या पराठ्यामुळे आपल्या लहान मुलांच्या पोटात हे भाजीपाला तरी जातील. त्यामुळे असे पराठे तुम्ही नक्की करून बघा, एकदम छान लागणार आहेत खायला, रुचकर असे. तुमच्याकडे तूप वगैरे असलं तर याला तूप वगैरे लावून तुमच्या लहान मुलांना वगैरे खायला देऊ शकता तुम्ही. तर बघू शकता किती छान असा पराठा दिसत आहे. शकता किती छान असे आपले पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि हे आपल्या घरातल्या सर्वांना आवडतील अशा प्रकारचे हे पराठे आहेत आणि सोप्या पद्धतीत पराठे आहेत. त्याला काय आपण बाहेरचं आणलं नाही, भाजी आपल्याकडे आपण आठवडी बाजारात भाजी वगैरे आणतो, मिरच्या पण घरीच असतात आपल्या. आपल्या कमी साहित्यात बनणारे हे पराठे आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा, बनवून तुम्ही पण मला सांगा तुमचे पराठे कसे झाले होते. बघू शकता आपले पराठे एकदम तयार झालेले आहेत. तुम्हाला मी मोडून दाखवते. बघा मऊसूत असे आपले चांगले असे भाजलेले पण आहेत, एकदम टेस्टी पण लागणार. दही किंवा तुमची बटाट्याची भाजी सुकी वगैरे करून खाऊ शकता. मी इथे चटणी घेतलेली आहे, चटणी सोबत पण भारी लागतात. तर तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, शेअर करा. ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या कम चॅनलला जाऊन कमेंट करून सांगा मला. आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. धन्यवाद.